नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, समाज कल्याण सहाय्यक आयुक्त गट अ मुलाखतीस पात्र झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. शेवटचा टप्पा जो राहिलेला आहे तो म्हणजे मुलाखत interviewचा. त्यासाठी मी राहुल खंडारे U P S C अकॅडमीतर्फे आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. या mock interview session पूर्णतः फ्री असणार आहे. यामध्ये आपण ऑनलाईन, ऑफलाईन आणि हायब्रिड तिन्ही मोडणी घेणार आहे. जे विद्यार्थी बाहेरगावी आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी आपण ऑनलाईन घेणार आहे. जे विद्यार्थी पुण्यात आहेत ते विद्यार्थी ऑफलाईनला येतील आणि जे विद्यार्थी जॉब करतायत, कधी ते येऊ शकतात कधी नाही येऊ शकत, त्यांचं काही हायब्रिड मोड असणार आहे. ही जी तयारी आहे या तयारीमध्ये आपल्याला समाजकल्याण विभागाअंतर्गत जे माजी आयुक्त आहेत, सहाय्यक आयुक्त आहेत, अधिकारी आहेत, तसेच त्या त्या विषयाचे जे तज्ज्ञ आहेत त्यांचं मार्गदर्शन तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना मिळणार आहे. यामध्ये आपण बायोडाटा कसा तयार करायचा, त्यावरचे प्रश्न कसे तयार करायचे, इथून सुरुवात करून काही विद्यार्थी जॉब करत असतील त्या जॉबचा प्रोफाईल आपण कसा तयार करायचा आहे, बायोडाटामध्ये त्याला कसं इन्क्लूड करायचं आहे, तर सोशल वेलफेअरपर्यंत जाणार आहे. सोशल वेलफेअरचं ॲडमिनिस्ट्रेशन कसं चालते, योजना कशा राबवल्या जातात, बजेटिंग कसं होते, या सगळ्या बाबीवर आपण चर्चा करणार आहे. यासाठी आपण काही लेक्चर्स घेणार आहे, त्यामध्ये काही वर्क तुम्हाला कंप्लीट करायचं आहे आणि शेवटचा जो टप्पा असणार आहे तो मॉकचा असणार आहे, ज्याला आपण mock interview म्हणूया. या सर्व प्रोसेससाठी तुम्हाला एक व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. हा माझा मोबाईल नंबर आहे, याच्यावर तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज किंवा कॉल करायचा आहे आणि आपला स्लॉट जो आहे वन टू वन साठी आपल्याला एक स्लॉट जो काही असेल तुम्हाला दिला जाईल, त्या स्लॉटवर तुम्हाला मार्गदर्शन आपण करणार आहे. काही कॉमन लेक्चर्स असणार आहेत ऑनलाईन ऑफलाईन, त्यासाठी U P S C अकॅडमियाच्या व्हॉट्सअप नंबरला तुम्हाला संपर्क साधायचा आहे.